Navra Maza Navsacha 2 ची घोषणा झाल्यानंतर आता या सिनेमामध्ये कोण कोण कलाकार काम करणार याबाबत देखील चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. सचिन पिळगावकर यांनी मात्र पहिल्या भागातील कलाकारांसोबत अनेक नवीन कलाकारांना संधी दिलं असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे या चित्रपटातील एक एक कॅरेक्टर आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. Bus conductor Lalu, Ughade Baba, video jockey Candy, Babu Kalia ते अगदी जॉनी लिव्हर यांनी साकारलेला नेपाळी रॅपर. मात्र या सर्वांमध्ये अनेक असे कलाकार देखील आहेत ज्यांनी पहिल्या भागात आपापली पात्र अजरामर केली आहेत, मात्र आज ते हयात नाहीत. आणि navra maza navsacha या चित्रपटाचे चाहते मात्र या कॅरेक्टर्सना आणि कलाकारांना नक्कीच मिस करतील. कोण आहेत हे कलाकार, चला पाहूया. उघडे बाबा. ओम रीम कलीम अटक मटक चवळी चटक असा मंत्र बोलणारे उघडे बाबा आणि वासंती इन कुत्तों के सामने मत नाचना असे धमाल डायलॉग बोलत प्रेक्षकांना पोट धरून हसायला लावणारे सतीश तारे आज हयात नाहीत. 2013मध्ये सतीश तारे यांचं निधन झालं. आपल्या अगदी लहानशा भूमिकेतून देखील ते प्रभाव पाडण्यात यशस्वी ठरले होते. बाबू कालिया या चित्रपटात सर्वात मोठा ट्विस्ट कोणत्या पात्रामुळे येतो तर तो आहे स्मगलर बाबू कालिया. बाबू कालिया हे पात्र प्रदीप पटवर्धन यांनी साकारलं होतं. प्रदीप पटवर्धन यांनी 2022 मध्ये या जगाला निरोप दिला. जर आज ते हयात असते तर बाबू कालिया या कॅरेक्टरला पुन्हा एकदा एखादं नवं ट्विस्ट दिलेलं पाहायला नक्कीच मजा आली असती. शीला राजे या चित्रपटात रीमा लागू यांनी शीला राजे या महिला नेत्याचा रोल साकारला होता. नेत्या म्हणून बसमधील प्रवासाचे प्रॉब्लेम सोडवताना रीमा लागू यांची होणारी गोची आणि त्यातून निर्माण होणारी विनोदी धमाल आपण सगळ्यांनीच अनुभवली आहे. 2017मध्ये रीमा लागू यांचं निधन झालं, त्यामुळे नव्या भागात रीमा यांच्या या पात्राला प्रेक्षक नक्कीच मिस करतील. कुलदीप पवार चित्रपटाच्या क्लायमॅक्सला बाबू कालियाला पकडून देणारे पोलीस इन्स्पेक्टर ज्येष्ठ अभिनेते कुलदीप पवार यांनी साकारले होते. मात्र कुलदीप पवार यांचे 2017 साली निधन झाले. आज हे सर्व कलाकार आपल्यात नाहीत, मात्र त्यांनी अजरामर करून ठेवलेल्या कलाकृती आजही प्रेक्षकांच्या स्मृतीत कायम आहेत. आता येऊ घातलेल्या navra maza navsacha 2 या चित्रपटात या सर्व कलाकारांची कमी जाणवणार एवढं मात्र नक्की. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी Lokmat Filmyला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.